डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे चराऊ कुरण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे चराऊ कुरण. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण आहे. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण आहे. चरणारांनी सिद्ध केले सत्ता हे राखीव कुरण आहे. चरणारांनी सिद्ध केले सत्ता हे राखीव कुरण आहे. सत्ता हे राखीव कुरण आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण आहे. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण आहे. चरणारांनी सिद्ध केले सत्ता हे राखीव कुरण आहे. चरणारांनी सिद्ध केले सत्ता हे राखीव कुरण आहे. सत्ता हे राखीव कुरण आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. राजकारणात पळडेकी. राजकारणात पळडे की आपोआप सगळे करावे लागते. राजकारणात पडले की आपोआप सगळे करावे लागते. इतरांसाठी का होईना नाविलाजाने चरावे लागते. इतरांसाठी का होईना नाविलाजाने चरावे लागते. नाविलाजाने चरावे लागते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. एकदा राजकारणात पडले की आपोआप सगळे करावे लागते. सगळ्या साखळ्या सांभाळाव्या लागतात. म्हणून एकदा राजकारणात पडले की आपोआप सगळे करावे लागते. एकदा राजकारणात पडले की आपोआप सगळे करावे लागते. इतरांसाठी का होईना नाविलाजाने चरावे लागते. इतरांसाठी का होईना नाविलाजाने चरावे लागते. नाविलाजाने चरावे लागते. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. चरावे परी कीर्तिरूपी उरावे. चरावे परी कीर्तिरूपी उरावे हे राजकीय सत्य आहे.
चरावे परी कीर्तिरूपी उरावे हे राजकीय सत्य आहे. जो चरला तोच उरला, जो चरला तोच उरला, यातच खूप मोठे तथ्य आहे, यातच खूप मोठे तथ्य आहे. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. चरावे परी कीर्तिरूपी उरावे हे राजकीय सत्य आहे. चरावे परी कीर्तिरूपी उरावे हे राजकीय सत्य आहे. जो चरला तोच तरला यात खूप मोठे तथ्य आहे. जो चरला तोच तरला यात खूप मोठे तथ्य आहे, यात खूप मोठे तथ्य आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं चराऊ कुरण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.